ओके.
आधीचा काळ जो होता तो फार अवघड होता हो. अगदी घरामध्येच मुलींना जाच असायचा, सुनांना जाच असायचा. पण आज सगळं चित्र बदललेलं आहे. तर जे पहिलं जे वागणूक असायची त्यावरती आधारित हे गौरीचं गीत आहे. आणि ही गौरी म्हणजे माहेरी येणारी पोर, तर तिच्यावरती हे तिनं गायलेलं हे जे गीत आहे ते मी आता आपल्यापुढे सादर करते. अंगणी साखळी उभी ग, तिकडून आली सासू ग. अंगणी साखळी उभी ग, तिकडून आली सासू ग. जाच करते मला ग, पांगळी करावी तिला ग. जाच करते मला ग, पांगळी करावी तिला ग. अंगणी साखळी उभी ग, तिकडून आला सासरा ग. अंगणी साखळी उभी ग, तिकडून आला सासरा ग. जाच करतो मला ग, आंधळा करावं त्याला ग. जाच करतो मला ग, आंधळा करावं त्याला ग. अंगणी साखळी उभी ग, तिकडून आली ननंद ग. अंगणी साखळी उभी ग, तिकडून आली ननंद ग. जाच करते मला ग, नांदाया धाड तिला ग. जाच करते मला ग, नांदाया धाड तिला ग. अंगणी साखळी उभी ग, तिकडून आला नवरा ग. अंगणी साखळी उभी ग, तिकडून आला नवरा ग. गोड बोलतो मला ग, जेवायला वाढ त्याला ग. गोड बोलतो त्या मला ग, जेवायला वाढ त्याला ग. अगदी सर्व.